हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावस्याने होते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या लोकांची श्राद्ध तिथी आपल्याला माहीत नसते अशा सर्वांचे श्राद्धविधी सर्वपित्री अमावस्येला केले जातात. तर यावर्षीची सर्वपित्री अमावस्या दोन ऑक्टोबर रोजी आहे आणि त्याच दिवशी भाद्रपद महिन्याची समाप्ती देखील आहे आणि सूर्यग्रहण देखील आहे. तर यावर्षी काय झालेलं आहे, पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने झाली आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. त्यामुळे काही विधी करण्याबाबत लोकांच्या मनात शंका तयार झालेल्या आहेत. पितृपक्ष संपत आले पण आता सर्व पितृला श्राद्धविधी करायचे का नाही हा नवीन प्रश्न सूर्यग्रहणामुळे लोकांच्या मनात तयार झालेला आहे. पर सूर्यग्रहण असल्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी करता येईल की नाही, त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणती चार कामं करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना पितृदेवो भव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुमचा हा डाऊट क्लिअर करते की सूर्यग्रहणामुळे सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी करायचा की नाही. सर्वपित्री अमावस्येला जे सूर्यग्रहण होणार आहे ते भारतामध्ये दिसणारच नाही. हां, ग्रहण काळ असल्याने शुभकार्य वर्ज्य असतं. आपण ज्यावेळेस ग्रहण असतो तर ग्रहण काळामध्ये कोणतेही शुभकाम करत नाही, परंतु श्राद्धविधी करण्यास काहीच हरकत नाही असं आपलं शास्त्र सांग सांगतं. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचं राहून गेले असतील त्यांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी करायचा आहे, कारण हे हा जो ग्रहण आहे ते आपल्या भारतामध्ये दिसणारच नाहीये. सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व नेमकं काय आहे तर बघा, पितृपक्षाचा शेवट सर्वपित्री अमावस्येने होतो. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी आपल्याला करता येतो. या दिवशी ज्यांच्या श्राद्धाची तारीख माहीत नाही किंवा मृत्यू कधी झालाय हे आपल्याला माहीत नाही, तर अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावावर देखील आपण श्राद्ध करू शकतो. म्हणूनच त्याला सर्वपित्री अमावस्या असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केलं तर पितरांचा विशेष आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर असं हे सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पितृपक्ष पंधरवाड्याचा कालावधी खूप महत्त्वाचा असतो. सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण विधी आपण करत असतो. तर या दिवशी नेमकं काय केल्यामुळे पित्र प्रसन्न होतील हे देखील मी तुम्हाला आज सांगणार आहे.
सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण ज्यांचा कोणाच्या श्राद्धाची तारीख माहीत नाही, तिथी माहिती नाही, अशा लोकांचा आपण श्राद्ध करत असतो. याशिवाय ज्यांचा अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेला आहे त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी देखील आपण करत असतो.
तर पंचांग आणि उदयतिथीनुसार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. पितरांना तर्पण या दिवशी केलं जातं. दक्षिण दिशेकडे तोंड करून त्यानंतर तीन मुठी वापरून आपल्या अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने पाणी अर्पण करायचं असतं. तर्पणासाठी कुश, अक्षदा, जव आणि काळे तीळ यांचा वापर केला जातो. त्यानंतर पितरांच्या प्रार्थना मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा असतो. ऋषींना जव आणि कुश अर्पण करा. यानंतर उत्तरेकडे तोंड करून जव आणि कुश यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. शेवटी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना काळे तीळ आणि कुश अर्पण करा. पूजेत झालेल्या चुकीबद्दल पितरांकडे क्षमा मागा आणि नंतर गरजूंना अन्नदान आपण करायचं असतं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अन्नदानाला खूप विशेष महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व पितरांचं श्राद्ध केलं जातं, त्यामुळे ही अमावस्या मोक्ष अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण विशेष कार्य करत असतो. त्यासाठी आपल्याला ही चार कार्य आवर्जून करायचे आहे, जी कार्य अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जातात. तर कोणती ती कार्य आहे? तर पहिलं काम आहे ते म्हणजे तर्पण. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा.
पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करा. असं केल्यामुळे पित्र प्रसन्न होतात. दुसरं काम आहे ते म्हणजे पिंडदान. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पिंडदानाला खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पणविधीसोबत आपल्याला पिंडदान देखील करायचं आहे. तर पिंडदान करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? तांदूळ, गाईचं दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून घ्यायचं आणि त्याचं मिश्रण करून ते आपण पितरांना अर्पण केल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचं आहे. त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा अगोदर पितरांना आणि त्यानंतर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं आहे. असं केल्यामुळे देखील पित्र प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. तुम्ही एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन देखील पिंडदानाचा विधी नक्कीच करू शकता.
पुढचं तिसरं काम असं करायचं आहे ते म्हणजे गीतेचा पाठ करायचा आहे.
हे जे श्राद्ध पक्ष आहे किंवा पितृपक्ष पंधरवाडा आपण ज्याला म्हणतो, तर या श्राद्ध पक्षात श्रीमद भगवद्गीतेचं पठण करणं हे अत्यंत शुभ असतं. त्यामुळे तुम्ही जर पितृपक्षामध्ये तुम्हाला जमलेलं नसेल भगवद्गीतेचा पाठ करायला, तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी देखील भगवद्गीतेचा पाठ नक्कीच करू शकता. श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भगवद्गीता जी आहे ती कथा आपण वाचली, पठण केली तर त्याच्यामुळे नक्की काय होतं, जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तू तुम्ही दुसऱ्याकडून वाचून ती ऐकून घेऊ शकता किंवा मोबाईलवरती लावून तिचं कमीत कमी ऐकलं तरी पाहिजे, श्रवण तरी केलं पाहिजे. त्यामुळे आपले जे पित्र असतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला जमलेलं नसेल पितृपक्षामध्ये
तर शेवटच्या दिवशी एक का होईना अध्याय गीतेचा नक्की वाचा किंवा ऐका, त्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. चौथं काम असं करायचं आहे ते म्हणजे पंचबली कर्म आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. श्राद्ध पक्षात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला खूप महत्त्व आहे, अन्नदानाला देखील खूप महत्त्व आहे. तर पंचबळीमध्ये पाच वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे पंचबली कर्म करायचं आहे. ते म्हणजे पाच वेगवेगळे लोक म्हणजे कोण, तर कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करायचं आहे. तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जो पितरांचा स्वयंपाक बनवलेला असेल तर त्याचा एक नैवेद्य भरून कावळ्याच्या नावाने ठेवायचा, कावळ्याला द्यायचा आहे, मुंग्यांना ठेवायचा, गाईला खाऊ घालायचं, कुत्र्याला खाऊ घालायचं आणि एक नैवेद्य देवाला अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे जर आपण पाच लोकांना अन्न अर्पण केलं तर आपल्याकडून पंचबली कर्म होत असतं. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही चार कामं जी तुम्हाला सांगितले ती करायचीच आहे, पण त्यासोबतच आपल्याकडून शक्य होईल तर गरजू व्यक्तींना आपल्याला दान करायचं आहे. अन्नदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे किंवा मग तुम्ही या दिवशी काळ्या तिळांचं देखील दान करू शकता. त्याचबरोबर गाईला ताजी पोळी खाऊ घालायची आहे, कुत्र्याला देखील तुम्ही पोळी खाऊ घालायची आहे, कावळ्याला देखील तुम्ही अन्नदान करू शकता. कारण आपले जे पित्र आहेत ते गाय, कावळा, कुत्रा यांच्या रूपात पृथ्वी तलावर फिरत असतात असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला ही कार्य आवर्जून करायचे आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल. बऱ्याच लोकांच्या मनात सूर्यग्रहण असल्यामुळे भ्रम तयार झालेला असेल की या काळात कोणतेही कार्य केलं जात नाही ग्रहण काळामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रहण काळात हे कार्य करायचे की नाही याची शंका देखील दूर केलेली आहे. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणती चार महत्त्वाची कामं करायची आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.